प्रभाग क्रमांक चौदा अ मध्ये ॲडव्होकेट रीमा खरात यांचा घरोघरी भेटी व पदयात्रांद्वारे जोरदार प्रचार सुरू असून नागरिकांचा सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. विकास व पारदर्शक कारभाराचा संदेश देत त्यांनी मतदारांशी थेट संवाद साधला.
अ, न्यूज महिला संवादमध्ये आपलं स्वागत आहे. आपण प्रभाग क्रमांक चौदा मध्ये आहोत. अ, प्रभाग क्रमांक चौदा मध्ये जे उमेदवार निवडणुकीसाठी उभे आहेत, आपण त्यांच्याकडनं विकास कामाचा आराखडा, महिला संदर्भात सुरक्षेविषयी प्रश्न ते आपण जाणून घेणार आहोत. अ, आपल्यासमोर मॅडम, अ, मला सांगा की आपण या निवडणुकीमध्ये अ, उभा आहात, तर आपण अ, आपल्या विकास कामाचा काय आराखडा आहे?
अ, मी ॲडव्होकेट रीमा संदीप खरात आणि मी पूर्वीपासून समाजकार्य करते. समाजकार्याला अ, एक ताकद पण हवी असते, त्यासाठी मी निवडणुकीला उभी आहे. आणि व- विभागामध्ये आम्ही डोअर टू डोअर फिरत आहे. डोअर टू डोअर फिरत असताना अनेक समस्या, म्हणजे अगोदरच्या नगरसेवकांनी सुद्धा समस्या सोडवलेल्या आहेत, परंतु अनेक उरलेल्या समस्या आहेत. या समस्या मी नक्कीच सोडव सो- सोडवणार आहे. आणि याच्यामध्ये जे आहेत तर पी आर कार्ड खूप आवश्यक आहेत. तर बऱ्याच, कारण पी आर कार्ड मिळाल्याशिवाय घरकुल सुद्धा मिळणार नाहीयेत. तर पी आर कार्ड, घरकुल हा फार महत्त्वाचा विषय इथं आहे, हा मी सोडवणार आहे. महिलांच्या खूप समस्या आहेत. महिलांच्या महिलांच्या समस्यासाठी जे आहे तर प्रत्येक कानाकोपऱ्यात लाईट लावणं गरजेचं आहे, कारण स्त्रिया खरोखर असुरक्षित आहेत. प्रत्येक ठिकाणी लाईट लावल्या जातील, प्रत्येक ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावले जातील. आणि आपण अनेक जर प्रश्न बघितले, छोटे छोटे प्रश्न आहेत पण फार मुद्द्याचे आहे. घंटागाडी काही ठिकाणी भोईपुरासारखं ठिकाण आहे, घंटागाडी तिथं कधीच येत नाहीये. असे अनेक ठिकाण आहेत की जिथे प- पाण्याचे प्रॉब्लेम आहे, नळ येत नाहीत आणि मात्र नळाच्या पावत्या त्यांना आलेल्या, नळाचे दहा हजार रुपये भरण्याच्या पावत्या आलेल्या आहेत. असे अनेक प्रश्न आहेत. लहान लेकरांसाठी जे ओपन स्पेस आहेत तो ओपन स्पेस आपण विकसित करू. जे मंदिर आहेत, विहार आहेत, चर्च आहेत, ह्या हे अर्धवट बांधकाम आहेत, हे लोकांचे श्रद्धास्थान आहेत. कारण नगरसेवक हा अ, जनतेची सेवा करण्यासाठी असतो आणि हे सगळे उ- अधुरे जे काम आहेत हे नक्कीच अधुरे काम मी अ, पूर्ण करेल. आणि जे काही खदानसारखे भाग आहेत तिथं लोकांना फार त्रास होय त्रास होतो, पाणीच असतो. आता जेव्हा फार पाऊ पाऊस झाला होता तर ह्या पावसामध्ये लोकांच्या घराघरात पाणी गेलं. अगदी आम्ही, मी आणि माझे मिस्टर संदीप खरात, आम्ही रात्रीचा दिवस करून ह्या लोकांना राहण्याची व्यवस्था सुद्धा देखील केलेली होती. हा प्रश्न परत कधी उपस्थित होणार नाही, लोकांच्या घरात पाणी घुसणार नाही, याचा मी प- प्रकर्षानं पुरेपूर प्रयत्न करेल. आणि माझा सगळ्यात जिव्हाळ्याचा विषय म्हणजे माझे जे दिव्यांग बंधू भगिनी आहेत, वृद्ध आहेत, यांना जो महिन्याला अ, निर्वाह भत्ता, संजय गांधी निराधार योजना जो मिळायला पाहिजे हा खरोखर मिळत नाहीये, तर तो मिळण्यासाठी मी कटाक्षाने प्रयत्न करेल. आणि पाच वर्ष जे आहे तर जनतेची सेवक म्हणून नक्कीच कार्य करेल. आणि मी हा शब्द देते की सेवक हा सेवकासारखाच मी राहील.
अं, मॅडम, मला सांगा, आता तुम्ही अं, वार्डामध्ये प्रचाराला जाताय, तर अं, नेमका अं, काय आहे, म्हणजे स- काय समस्या जाणवल्या तुम्हाला नेमक्या वार्डामध्ये?
वॉर्डामध्ये भरपूर अशा समस्या आहेत.
प्रभागामध्ये?
बऱ्याच ठिकाणी सांडपाण्याची व्यवस्था नाहीये, अं, नाल्यांचे ड्रेनेज आउटलेट बाहेर दिलेले नाहीयेत, पा- नळाला पाणी रोज येत नाहीये आणि मेन म्हणजे रस्त्यावर लाईट नाहीये. अं, रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे. बऱ्याच ठिकाणी अं, नळाला म्हणजे नळ काही ठिकाणी आहेत तर ते अतिप्रमाणात पाणी वाया जाते, त्याला वॉल नाही बसवलेले नाहीये, कुठं पाणी वाया चाललं, कुठं येतच नाहीये, अशी समस्या आहे.
बरं, तुम्ही जर अं, निवडून आलात तर तुम्ही प्राधान्याने पहिल्या कामाला कोणत्या कामाला प्राधान्य देणार?
पानी पीने का मेरे बस ये ये हाँ।
रोडवरचे लाईट बसवणं आणि अ, रस्त्यावर सांडपाण्याची व्यवस्था करणं, महिला सशक्तीकरण आणि बचत गटाच्या माध्यमातून महिलेला स्वावलंबी आणि अ, एक उत्कृष्ट असे अ, उद्योजक म्हणून कसं बनवता येईल त्यासाठी मी प्रयत्न करेन.
और नहीं तो और वो कितने का लेने का तो ले लिया, अपने पच्चीस दे दूंगा मैं, ऐसे ले लो अच्छा बोला नहीं तो नाराज कैसे कर सकते हैं कि नहीं? काय भांगा करता? पानी का पानी पानी, अरे पानी दे अरे बाटल छोटा अपनी गाड़ी का. साहेब,
अं, मला सांगा की आता तुम्ही समजा अं, निवडून आलात आणि त्यामध्ये तुम्हाला नागरिकांच्या ज्या समस्या ज्या जाणवल्या त्याच्यावरती येणाऱ्या शंभर दिवसात तुम्ही काय उपाययोजना करणार त्याच्या संदर्भात?
सगळ्यांचं झालं कार्यक्रम इकडे तिकडे अन्नाचं त्याच्या वरचं.
त्याच्या त्याच्या संदर्भात आम्ही
की बाइक तो देने की नहीं बताओ
किसकी?
लवकरात लवकर निवडून आल्याच्या नंतर लवकरात लवकर समस्या
नहीं नहीं
तो सबसे लेडी तो आपको पिक्चर भी दिला का और सबसे ज्यादा तुम
सोडवण्याचा प्रयत्न करणार. रस्ते असतील, नाल्या असतील, लाईट असतील, अशा प्रकारच्या समस्या आहेत त्या.
नहीं, ठीक है ना, मैं आपको दे देता. वो तो ऐसे भी पोस्ट कर सकते, वो भी पोस्ट कर सकते, ऐसा कुछ नहीं, अपन बैठ लिए.
महिला सुरक्षा संदर्भात काय तुमचा अजेंडा, काय काय
हाँ, नहीं नहीं,
महिला
काय नियोजन आहे?
सगळं कर. आता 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 बाइट किसकी लेना है ना?
सुरक्षांच्या संदर्भात आम्ही जागोजागी सीसीटीव्ही कॅमेरे बसवणार आहोत
बस हो गया ना, इतना ले जाना.
वो जाके अपन देखेंगे ऐसा
दा- हाँ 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 ले अभी ये निकालता
आणि महिला सशक्तीकरणावर आम्ही जास्त.
वो छोड़ेंगे.
और पाँच.
या ठिकाणी महिला शक्ती एकत्र दिसते आपल्याला आणि नक्कीच महिला शक्तीच्या हातात जर सूत्र आली तर खरंच जालन्याचा विकास होईल, कायापलट होईल. आपल्याला दिसतंय की फार उत्स्फूर्त प्रतिसादानं प्रचार आणि नागरिकांची समस्या सोडवण्याची जी त्यांची आ- आपुलकी, हे सगळं पाहून असं वाटतंय की नक्कीच अं, महिला सशक्तीचा राज जालन्यावर होणार आहे. न्यूज महिला संवाद मधून ज्योती आडेकर.